नमस्कार विद्यार्थी मित्र, आज आपण इयत्ता पाचवी विषय परिसर अभ्यास भाग एक सहावा पाठ नियम सर्वांसाठीचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. त्यामधील पहिला प्रश्न आहे, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. त्यातील पहिली रिकामी जागा आहे, आपले सामाजिक जीवन टिंबटिंबच्या आधारे चालते. उत्तर, आपले सामाजिक जीवन नियमांच्या आधारे चालते. दोन. स्वतंत्र भारताच्या संविधानाने टिंबटिंब प्रथा नष्ट केली. उत्तर, स्वतंत्र भारताच्या संविधानाने अस्पृश्यतेची प्रथा नष्ट केली. पुढची रिकामी जागा आहे, चुकीच्या रूढी परंपरांमुळे समाजातील काही लोकांच्या वाट्याला टिंबटिंब येते. उत्तर, चुकीच्या रूढी परंपरांमुळे समाजातील काही लोकांच्या वाट्याला उपेक्षा येते. प्रश्न दोन. पुढील प्रश्नांची प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. एक. नियम का तयार करावे लागतात? उत्तर, समाजातील प्रत्येकाची जबाबदारी व कर्तव्य कोणती आहेत हे कळावे आणि कोणावरही अन्याय होऊ नये यासाठी नियम तयार करावे लागतात. दोन. आपल्या सामाजिक जीवनात कोणती मूल्य प्राचीन काळापासून आहेत? उत्तर, आपल्या सामाजिक जीवनात अहिंसा आणि शांतता ही मूल्य प्राचीन काळापासून आहेत. तीन. आपल्या सामाजिक जीवनातील मोठ्या अडचणी कोणत्या? उत्तर, गरिबी आणि शिक्षणाचा अभाव या आपल्या सामाजिक जीवनातील मोठ्या अडचणी आहेत. प्रश्न तीन. पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. एक. कोणत्या अनिष्ट प्रथा कायद्याने बंद केल्या? उत्तर, सती, बालविवाह यांसारख्या रूढींवर कायद्याने बंदी घातली. जातीभेद व अस्पृश्यता कायद्याने बंद केली. जादूटोणा, हुंडा पद्धती यांसारख्या पद्धती कायद्याने बंद केल्या. बालविवाह, बालकामगार अशा अनिष्ट प्रथांवरही कायद्याने बंदी घातली.
दोन. पर्यावरणाच्या रक्षणासाठी नियम का करावे लागतात? उत्तर, आपण अनेक गोष्टींसाठी निसर्गावर अवलंबून असतो. आपल्या अनेक गरजांची पूर्तता निसर्गामुळे होते. आपल्यानंतर येणाऱ्या पिढ्यांनाही नैसर्गिक साधनसंपत्ती पुरली पाहिजे, म्हणून पर्यावरणाच्या या साधनसंपत्तीचे रक्षण करण्यासाठी नियम करण्याची आवश्यकता असते. तीन. आपल्या समाजात कोणत्या चांगल्या परंपरा आहेत? उत्तर, आपल्या समाजात अनेक सण उत्सव आपण एकत्रितपणे आनंदाने साजरे करतो. घरी आलेल्या पाहुण्यांचे स्वागत करून त्यांचा सन्मान करण्याची प्रथा आपण पाळतो. पर्यावरणाचे संतुलन राखणाऱ्या अनेक रीती परंपरा पाळल्या जातात. प्राण्यांविषयी आपण प्रेम व कृतज्ञता व्यक्त करतो. अहिंसा आणि शांतता ही आपल्या सामाजिक जीवनात प्राचीन काळापासून दिसून येतात. अशा रीतीने आपल्या समाजात अनेक चांगल्या परंपरा आहेत. प्राण्यांविषयी आपण प्रेम व कृतज्ञता व्यक्त करतो.